श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. सस्नेह निमंत्रण. दिनांक दहा ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान माघी उत्सव साजरा केला जाणार आहे. माघी जन्मोत्सवानिमित्त भाविकांच्या व ग्रामस्थांच्या मनोरंजनाकरिता पुढील प्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजिले आहेत. स्थळ श्री गणपती मंदिर सभामंडप. सर्व भाविकांनी व ग्रामस्थांनी अवश्य उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. अनैतिक संबंधातून लॉज व्यवस्थापकाची हत्या, महिलेसह दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या बेड्या. अनैतिक संबंधातून लॉज व्यवस्थापकाची निर्घृण हत्या करणाऱ्या महिलेसह तिचा प्रियकर आणि सहकारी अशा तिघांना रायगड स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने उत्तर प्रदेशला जाण्याच्या प्रयत्नात असताना जेरबंद केले. पेण तालुक्यातील वडखळ येथे सावली लॉजचे व्यवस्थापक धर्मेंद्र कुशवाह यांच्या हत्येप्रकरणी वडखळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. गुन्हा केल्यानंतर तीनही आरोपी उत्तर प्रदेश आणि झारखंड येथे पळून जात होते. आरोपींमध्ये चंद्रजीत भारद्वाज, हरिशंकर राजभर, अंजुदेवी चौहान यांचा समावेश आहे. आरोपींना सात दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.